अज्ञात वाहनाने दुचाकीला दिलेल्या धडकेत अपघातात दोघांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना गंगापूर रोडवर चोर वागलगाव शिवारात रविवारी सकाळच्या सुमारास घडली. हनिफाबी अलिमुद्दीन सय्यद वय पंचेचाळीस वर्षे व अलिमुद्दीन कमरुद्दीन सय्यद वय पन्नास वर्षे, दोघेही राहणार गंगापूर अशी घटनेतील मयतांची नावे आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अलीम शहा व हनिफा शहा हे मस्की येथे नातेवाईकांच्या मृत्यूसाठी जात असताना गंगापूर रोडवर चोर वागलगाव शिवारात अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात दोघांचाही जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी नागरिकांनी मदतकार्य करत दोघांनाही आमदार रमेश बोरनारे व आसरा फाउंडेशनचे वाहिद पठाण यांच्या रुग्णवाहिकेच्या मदतीने रविवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास Vaijapur येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेव्हा वैद्यकीय अधिकारी यांनी हनिफा व अलीम या दोघांना तपासून मृत घोषित केले. अपघातग्रस्तांना संजय बोरनारे, आमिर अली, महेश बुनगे, अजिंक्य बोरनारे, रामचंद्र पिल्दे यांनी मदतकार्य केले. घटनास्थळी विरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे, प्रवीण अभंग, सागर शिंदे, अजय बावस्कर यांनी पंचनामा केला. प्रकरणात विरगाव पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास विरगाव पोलीस करीत आहेत.